तास क्रमांक 7 वर नल्ली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न अनुजा डेअरी फार्म बनपुरी माळवाडी या गाडीचा 7वा क्रमांकाला. आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 6 वर नल्ली गाडी बाळा ड्रायव्हर निनाम भैया ड्रायव्हर पाडली या गाडीचा 6वा क्रमांकाला. आजच्या मैदानातील 5व्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 1 वर नल्ली गाडी शंभू महादेव प्रसन्न शंभू फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य या गाडीचा 5वा क्रमांकाला. आजच्या मैदानातील 4थ्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 2 वर नल्ली गाडी गणेश सेल संदीप चव्हाण भाऊ कोपर्डे या गाडीचा चौथा क्रमांकाला. आजच्या या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न बावल्या ग्रुप वारुंजी या गाडीचा तिसरा क्रमांकाला. आजच्या या मैदानातील 2 नंबरचा मान पटकवला. श्री स्वामी समर्थ अभिजित इंटरप्राइजेस चरेगाव या गाडीचा दुसरा क्रमांकाला. आणि आजच्या मैदानातील 1 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी स्वराज राजवीर जाधव सोमनाथभाई चव्हाण कालगाव या गाडीचा आजच्या मैदानातील 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद आहे. बक्षीस घ्यायला स्टेजकडे या ताबडतोब.